नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या मराठवाड्यातील काँग्रेस खासदारांचा लातूरमध्ये भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी लातूर जिल्ह्यातील असंख्य काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठी हजेरी लावली होती. सर्वांच्या उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार करून येणाऱ्या विधानसभेची जोरदार तयारी लातूरमधून करण्यात आली. शंखध्वनी करून सर्व काँग्रेस नेते विधानसभेच्या रिणांगणात उतरले आहेत.
मराठवाडा आढावा बैठक व लोकसभेमध्ये निवडून गेलेले नवनिर्वाचित काँग्रेस पक्षाचे खासदार मराठवाड्यातले, त्यांचा आजचा हा सत्कार सोहळा. ह्या सत्कार सोहळ्यासाठी आवर्जून इथं उपस्थित असलेले आपले नेते माननीय श्री रमेश चेन्निथलाजी, maharashtra काँग्रेसचे प्रभारी, त्यांच्या समवेत आलेले प्रदेश अध्यक्ष नाना पटोलेजी, तसेच आपले विधिमंडळ पक्षाचे नेते बाळासाहेब थोरातजी, विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवारजी, आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, कोल्हापूरहून आवर्जून आमच्या ह्या कार्यक्रमाला आलेले आमचे नेते सतेजजी पाटील, आपल्या सर्वांचे लाडके ह्या मतदारसंघाचे आमदार व महाराष्ट्राचे माजी मंत्री, लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री अमित देशमुख साहेब, ज्यांचा सत्कार आपण आज घेतोय ते पहिले सत्कार मूर्ती डॉक्टर कल्याण काळेजी, वसंतरावजी चव्हाण आणि लातूरमध्ये चाललेला एकच फॅक्टर ते आपले डॉक्टर काळगे, व्यासपीठावर उपस्थित युथ काँग्रेसचे अध्यक्ष कुणाल राऊतजी, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर, मोठ्या संख्येनं आज इथं उपस्थित असलेले आपण सर्व काँग्रेस विचाराचे नेतेगण, कार्यकर्ते, मोठ्या उत्साहानं आपण आलेले परिसरातून 3 जिल्ह्यातून आलेले सर्वच काँग्रेस विचाराची मंडळी, पत्रकार बांधवांनो, मित्रांनो, सर्वप्रथम मी महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. तसेच घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही वंदन करतो. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर, सेवालाल महाराज, महाराजा महात्मा बसवेश्वर या सर्वांच्या विचारांना अभिवादन करतो. आजचा हा आपला कार्यक्रम मराठवाड्यात होतोय. ह्याच आठवड्यामध्ये आपले नेते आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेबांची पुण्यतिथी आहे, त्यांच्या विचारांना अभिवादन करतो. शंकरराव चव्हाण साहेब, निलंगेकर साहेब यांना अभिवादन करतो.
नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीला मिळालेलं यश आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये काँग्रेस पक्षाने 3 खासदार उमेदवारी दिल्या होत्या आणि तिन्हीच्या तिन्ही खासदार 100% रिझल्ट असलेला काँग्रेस पक्ष हा मराठवाड्यामध्ये 1 नंबरवर आला. मराठवाड्याचा जर उल्लेख करायचा झाला तर मराठवाड्याला काँग्रेस पक्षाने नेहमीच राज्याचं नेतृत्व करण्याची संधी दिली. मग स्वर्गवासी शंकरराव चव्हाण साहेब असतील, निलंगेकर साहेब असतील, आपले आदरणीय लोकनेते विलासराव देशमुख साहेब असतील, ह्या सर्वांनाच मराठवाड्याचं नेतृत्व करण्याचं आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची, देशाचं नेतृत्व करण्याची संधी काँग्रेस पक्षाने नेहमी दिली. त्यामुळे आपण जाणून घेतलं पाहिजे की काँग्रेस पक्षाचा विचार आणि काँग्रेस पक्षाचं लक्ष हे नेहमी मराठवाड्याकडे सकारात्मक राहिलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा मराठवाड्याला संधी मिळाली त्या त्या नेतृत्वानं आपल्या कार्यकाळामध्ये मराठवाड्याला जास्तीत जास्त विकसित करण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाच्या, काँग्रेस विचाराच्या, आघाडी सरकारच्या विचाराच्या माध्यमातून करण्याचा सातत्यानं तो प्रयत्न केला. साहेबांच्या काळाबद्दल जर बघायचं झालं तर नेहमीच आपला हा भाग मराठवाडा हा मागासलेला भाग म्हणून ओळखला जायचो, दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचो. पण साहेबांच्या हातामध्ये जेव्हा धुरा आली तेव्हा मराठवाड्याचा विकास, मराठवाड्याचा आणि विदर्भाचा विकास कसा व्हावा, मागासल्या भागाचा हा आपला जो लेबल आहे तो लेबल पुसून काढण्यासाठी काय करता येईल ह्याच्यावरती अहोरात्र मेहनत करायचे. राज्याचं मुख्यमंत्रीपद असेल, केंद्रातलं मंत्रीपद असेल, काँग्रेस पक्षाच्या विचारातलं जे काही त्यांना सहकार्य मिळालं, इथल्या नेते मंडळी असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकरांचा उल्लेख इथं झाला पाहिजे की त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय विलासराव देशमुखांचं नेतृत्व तयार झालं. शंकरराव चव्हाणांच्या सानिध्यात राहून त्यांचं नेतृत्व तयार झालं. निलंगेकर साहेबांच्या सहकार्याने ह्या जिल्ह्यामध्ये मग ती जलक्रांती असेल, आपल्या भागामधलं पाण्यावरचं सिंचनाचे प्रश्न असतील, आपल्या भागामधले रोड आणि उद्योगाचे प्रश्न असतील, आपल्या भागामधला शिक्षण क्षेत्र मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं पुढं गेला असेल, इथला उद्योजक, इथला कष्टकरी, इथला कामगार, इथला शेतकरी येणाऱ्या काळामध्ये तो सुजलाम सुफलाम झाला पाहिजे ह्या विचारानं ह्या नेते मंडळींनी अनेक अनेक परिश्रम घेतले. नेहमी जेव्हा मराठवाड्याचा उल्लेख होतो की मराठवाड्यामध्ये कुठला तरी मोठा उद्योग आला पाहिजे, इकडच्या पाणी प्रश्नावर जेव्हा वाचा फुटते, इकडच्या मराठवाड्यातल्या बेरोजगारांच्या जेव्हा मागण्या येतात, अनेक वेळेस आम्ही बघतो की इथं मराठवाड्यामध्ये हे करता येत नाही, हे आर्थिकदृष्ट्या होऊ शकत नाही, असाच एक नकारात्मक पायंडा नेहमी अधिकाऱ्यांच्या वर्गाकडून आपल्याला सातत्यानं सांगण्यात येतो. त्याच्यामुळे कुठेतरी आपला मराठवाड्यातला विकास खुंटला जातो.
पण साहेबांचं नेतृत्व असं होतं की आली ती अडचण किंवा आली ती अडथळा त्याला अंगावर घेऊन त्याच्या माध्यमातून पायमार्गन कसं करायचं, मार्गक्रमण कसं करायचं, म्हणजे तो वैज्ञानिक विकास मंडळाचा आधार घेऊन असेल, कधी अधिकाऱ्यांना बसून जलसिंचन व्यवस्था आपल्या भागामध्ये कशी चांगली करू शकतो ह्याच्यावर विचार होण्याचा विचार असेल, गोदावरी नदीवर कोणताही मोठा प्रकल्प घेता येत नव्हतं, त्यामध्ये बराचची संकल्पना जेव्हा साहेबांनी आणली आणि त्या संकल्पनेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद साहेबांच्या मंत्रिमंडळाने त्या काळामध्ये दिला आणि संभाजीनगर ते नांदेडपर्यंत ह्या सगळ्या नदीच्या काठाला बराचशी संकल्पना जी उभी राहिली आणि दोन्ही पात्रामध्ये पाणी उभं करून इथल्या शेतकऱ्यांचं नशीब आणि इथल्या शेतकऱ्याच्या हाताला चांगलं पीक मिळावं, इथं सुजलाम सुफलाम व्हावं, प्रगती व्हावी. आपण नेहमी बघतो, आज पावसाळ्याचे दिवस आहेत, धरण फक्त 3.5% भरलेलं आहे, पण आपल्या भागामधल्या परिसरातल्या बराजमध्ये पाणी 100% भरलेलं आहे आणि त्या पाण्याच्या प्रतिबिंब जर आपण कुणाचं बघत असो तर ते साहेबांचं प्रतिबिंब आपल्याला त्या पाण्यामध्ये दिसतं. हा विकास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झाला आहे हे मला आपल्याला सांगायचं आहे. अनेक अशा गोष्टी आहेत की मराठवाड्याचं नेतृत्व जेव्हा maharashtra राज्याचं नेतृत्व करत असतं, आपल्याकडे तर त्यांचा झुकता माप होताच. लातूरचा प्रत्येक प्रश्न लातूरला पहिला विकासाचा घास देण्याचा साहेबांचा जो विचार असायचा, पण लातूरला पहिला घास देत असताना आपल्या maharashtra राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये कुठेही दुजाभाव होता कामा नाही. आपण महाराष्ट्राची जबाबदारी काँग्रेस पक्षाने आपल्याला दिलेली आहे. काँग्रेसचा जो विचार आहे की काँग्रेस का हात आम आदमी के साथ, ह्या विचाराचा धागा धरूनच म्हणजे महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक असे प्रकल्प आपल्याला सांगता येतील की मुंबईचं मोनोरेल असेल, पुण्याचं हिंजवडीचं IT park असेल, नागपूरचं मिहान असेल, प्रत्येक त्या जिल्ह्यामध्ये संभाजीनगरमध्ये स्कोडाची फॅक्टरी असेल, अनेक असे उद्योग प्रत्येक भागाला समान विकासाचा भागीदार म्हणून साहेबांनी त्या दृष्टिकोनाने नेहमी काम केलं, काँग्रेस पक्षाने ते दृष्टिकोनाने काम केलं. आणि आज आपण बघतोय आजची परिस्थिती काय झालेली आहे. आजची परिस्थिती जे केंद्रामध्ये सत्ताधारी आहेत आणि राज्यामध्ये सत्ताधारी आहेत त्यांचा दृष्टिकोन काय? शेतकऱ्याच्या मालाला थोडा चांगला भाव मिळाला, मग तो सोयाबीन असेल, कापूस असेल, साखर असेल, जरा थोडा चांगला भाव मिळाला, शेतकऱ्याच्या हातामध्ये चार पैसे जास्त काय पडू लागले तर लगेच सरकारने आपले धोरणं बदलून त्या सगळ्या मालावर निर्यात बंदी केली आणि शेतकऱ्याचे भाव गडगडत खाली पडले. शेतकऱ्याला सुखावं असं ह्यांना वाटत नाही. शेतकऱ्यासाठी आम्ही जास्त काही करतो हे दाखवत राहतात, मिरवत राहतात, जाहिराती करत राहतात, पण शेतकऱ्याच्या पदरामध्ये जर काही चार पैसे पडत असतील तर ते चार पैसे शेतकऱ्याच्या पदरात न पडता आपल्या उद्योगपती मित्राच्या खिशात कसे जातील ह्याची मात्र त्यांनी व्यवस्था नेहमी केलेली आहे. हे आपण जाणून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये बेरोजगाराची मोठी संख्या आहे.
आमचा लातूर पॅटर्न देशामध्ये जगामध्ये गाजलेला आहे. इथला विद्यार्थीच्या क्षमता आहेत, इथला विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावर जाऊ शकतो, पण त्याच्या हाताला आपल्या भागामध्ये तेवढे रोजगार निर्माण होत नाही, त्याची निराशा मात्र हाताला येते. जे आपले सध्याचे उद्योग आहेत, साखरधंदा असेल, सोयाबीन असेल, प्रक्रिया करणारे कारखाने असतील, सहकार क्षेत्रातले कारखाने असतील, जिल्हा बँक असेल, अनेक ह्या गोष्टी काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये धोरणात्मक निर्णय घेऊन शेतकऱ्याचे हे जे आर्थिक सहाय्याचे केंद्र आहे ते मजबूत झाले काय पाहिजेत, त्याची सबलीकरण झाले पाहिजे, त्याच्या माध्यमातून लोकांना हाताला रोजगार किंवा आधार मिळाला पाहिजे, असं आपलं नेतृत्व होतं, असं काँग्रेस पक्षाचं नेतृत्व होतं. हे मात्र लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आपले कार्यकर्ते सांगताना कधी कधी कमी पडतात. आपण मागचा काळ विसरलोय. आपल्या भागातली भौगोलिक परिस्थिती 82 मध्ये जेव्हा आपला जिल्हा निर्माण झाला तेव्हा आपली भौगोलिक परिस्थिती काय होती, आज आपल्या भौगोलिक परिस्थितीमध्ये कुठे कुठे इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड झालेलं आहे हे आपण बघितलं पाहिजे. मग सहकार क्षेत्रातला जाळा असेल, सहकार बँकेचा जाळा असेल, उद्योग क्षेत्रातला जाळा असेल, आपल्या MIDC मध्ये आता एकही एकर जागा देण्यासारखी MIDC कडे उरली नाही. म्हणजे लातूर MIDC असेल, संभाजीनगरमधल्या ऑरिक सिटी असेल, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला विचार करावा लागेल की मराठवाड्याच्या जनतेचे हक्काचे प्रश्न काय आहेत. आज आपण महाविकास आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा हा मेळावा घेतोय. महाविकास आघाडीने जे यश संपादित केलं, मराठवाड्याने जे यश एकतर्फा निकाल महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर दिला तर मराठवाड्याच्या जनतेची ही मागणी ही महाविकास आघाडीकडून आहे. व्यासपीठाकडे जर आपण नजर फिरून बघितली तर उद्याच्या महाविकास आघाडीचं अर्ध मंत्रिमंडळ आपल्या आजच्या व्यासपीठावर उभं आहे, बसलेलं आहे. ही मराठवाड्याची जनता साहेब आपल्याकडून अपेक्षा करते की येणाऱ्या काळामध्ये आमच्या प्रश्नांसाठी सभागृह असेल, आपलं येणारं सरकार असेल, त्याच्यामध्ये मराठवाड्यासाठी ठळक आपल्या जाहीरनाम्यामध्ये काहीतरी मोठं असावं अशी आमची मागणी आपल्या भागातून आहे. आपल्याकडे उद्योग व्यवस्था चांगली करण्यासाठी MIDCची निर्मिती झाली, आपल्याकडे रस्ते विकास करण्यासाठी MSRDCची निर्मिती झाली. पण आता साहेब मराठवाड्यामध्ये जो ज्वलंत प्रश्न आहे की आमचा विकास जो खुंटलेला आहे, आमचा जर अनुशेष दूर करायचा असेल तर आम्हाला आमचं हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. आपल्या हक्काचं पाणी मिळण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये अलीकडचं सरकार, बंटी पाय इथं बसलेले आहेत, कोल्हापूरमध्ये त्यांनी एक मोठं आंदोलन घेतलं, शक्ती महामार्ग शक्तीपीठ, म्हणजे जागतिक बँकेचं कर्ज घेऊन 83,000 कोटीचा अर्थपुरवठा कर्ज घेऊन एक महामार्ग काढायचा आहे. आम्ही लोकांची चर्चा केली, शेतकरी आमच्याकडे आले की आमच्या सुपीक जमिनी
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.